परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. आम्ही सोमवारी 16/12/2024 रोजी इस्रोला जाणार होतो. आम्ही पंचायत समितीमध्ये गेलो. मग आम्ही तिथून नगरला आम्हाला पावसे साहेबांनी नेले. मग आम्हाला तिथे किट व डायरी भेटली. मग आम्ही नाश्ता केला. मग आम्ही पुण्याला गेलो. मग तिथे आम्हाला तिकीट भेटलं. मग आम्ही फोटो काढले. मग आम्ही विमानतळावर गेलो. आम्ही आमच्या सीट नंबरवर बसलो. मग आम्ही 7:30ला बँगलोर गेट हॉटेलला गेलो. मग आम्ही संध्याकाळी 8:30ला जेवणाला गेलो. मग आम्ही तिथे पुरी भाजी व इडली होती. मग आम्ही दुसऱ्या दिवशी मॅकेझॉन बघायला गेलो. आम्ही मॅकेझॉन येथे गेलो. मग आम्ही फोटो काढले. मग आम्ही मध्ये गेलो. मग आम्ही तिथे रोबोट डायनासॉर होता. मग आम्ही आधीच्या काळातलं खूप मोठं कॉम्प्युटर मग होतं. मग त्याचा शोध कमी होत गेला. मग कॉम्प्युटरचा शोध हळूहळू कमी झाला. मग आम्ही आधीच्या काळातील चैन खूप मोठी होती. आधीच्या काळातील मशनरी बघितल्या, खूप मोठ्या होत्या. तिथे आम्ही डॉक्टर APJ Abdul Kalam यांची मूर्ती होती. आधीच्या काळातील रेल्वे गाडी खूप मोठी होती. आम्ही मॅकझॉन शोध बघायला गेलो. मग आम्ही तिकीट घेतले. मग आम्ही मध्ये गेलो. लाईट बंद केला.
आम्हाला तिथे इंग्रजीमध्ये माहिती सांगितली. पृथ्वीचा चंद्र बघितला, वेगवेगळ्या साहित्य बघितले.
पाठीमागचे मुलं.
मग आम्ही वरती गेलो. तिथे खूप खूप मोठ्या मोठ्या वस्तू होत्या. आम्ही बुधवारी केरळला गेलो. मग आम्ही 12:30ला थुंबा केरळ त्रिवेंद्रम शहरामध्ये गेलो. हे रॉकेट सोडवायचे केंद्र आहे. केरळची भाषा मल्याळम आहे. डॉक्टर विक्रम साराभाई सेंटर VSSC हे भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे. इस्रोचे प्रमुख अंतराळ संशोधन केंद्र आहे. भारताचे केंद्र तयार झाले 21 नोव्हेंबर 1963ला. VSSC स्वदेशी सुविधा आहे, जी साउंडिंग रॉकेटसह रोहिणी आणि मेनका लॉन्चर्स आणि SLV, ASLV, PSLV, GSLV आणि LVM3 primary launch व्हेकलांचा विकासावर काम करते. पहिलं रॉकेट रोहिणी हवेचा अभ्यास केला. पहिला उपग्रह आर्यभट्टा हा उपग्रह 19 एप्रिल 1975 रोजी प्रक्षेपित झाला. हा उपग्रह इस्रोने तयार केला व सोव्हिएत महासंघाने लॉन्च केला. SLV-3 इस्रोने तयार केलेले पहिले स्वदेशी रॉकेट. त्याची वेट 40 किलो. हा वर्ल्ड एर्थ वर्ल्डमध्ये ठेवण्यास सक्षम होता. 18 जुलै 1980मध्ये SLV-3ने रोहिणी उपग्रहाला पृथ्वीच्या कक्षेत स्थापित केले. GSLV हा PSLV पेक्षा जास्त वजनदार पेलोड्स वाहन नेण्यासाठी क्षमता आहे. चंद्रयान 2 अखेरच्या क्षणाचा अपयश झाला. चंद्रयान 2ने हार मानली. 2019मध्ये इस्रोने चंद्रयान 2 ही मोहीम लॉन्च केली होती. चंद्रयान 3चा विक्रम लँडमध्ये असणाऱ्या प्रांगणात जवळपास 103 मीटर अंतर कापले. इस्रोने चंद्रयान 3ला दक्षिण ध्रुवावर पोहोचवणारा भारत देश पहिला होता. इस्रोचे चौथे प्रमुख एस. सोमनाथ होते. चंद्रयान 4ची अंतिम योजना तयार केली आहे. चंद्रयान 3 23 ऑगस्ट 2023 दक्षिण ध्रुवावर उतरले. चंद्रयान 3 चंद्राच्या पृष्ठभागावरील जवळपास 103 मीटर अंतर कापले. दक्षिण ध्रुवावर पोहोचवणारा भारत देश पहिला होता.
शिवशक्ती पॉईंट जवळ महत्त्वाचे संशोधन केले आहे. एस सोमनाथ यांनी चंद्रयान 4ची योजना तयार केली आहे. मंगलयान मोहीम ही कोणत्याही ग्रहावर अंतराळयान पाठवणारी भारताची पहिली मोहीम होती. पहिल्याच प्रक्षेपात मंगलयानाच्या कक्षेत पोहोचणारा भारत हा जगातील पहिला देश. 62ला मंगलयान 5 नोव्हेंबर 1913 रोजी प्रक्षेपित करण्यात आला. आम्ही आदित्ययान व मंगलयान हे तिथे बघितले. इस्रोने तिथे आम्हाला इंग्रजीमध्ये खूप माहिती सांगितली. चंद्रयान 1 भारत पर भेजा गया पहला यान था. इसकी जानकारी इस प्रकार है. चंद्रयान 1 भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने 22 अक्टूबर 2008 को लॉन्च किया था आणि ऑगस्ट 2009 पर्यंत कार्यरत होते. पृष्ठभागापासून 100 किमी उंचीवर चंद्राभोवती परिक्रमा केली आणि चंद्राचे रासायनिक, खनिज आणि फोटो जिओलॉजिकल मॅपिंग प्रदान केला. चंद्रयान 1चे प्रमुख राकेश शर्मा हे होते. आर्यभट्टा प्रसिद्ध भारतीय खगोलीय शास्त्रज्ञांच्या नावावर असलेले आर्यभट्ट अवकाशयान हे भारताचे पहिले उपग्रह होते. संपूर्णपणे भारतात तयार केले गेले आणि 19 एप्रिल 1975 रोजी कॅम्प्युटर यान येथून सोव्हिएत कॉस्मॉस 3M रॉकेटने लॉन्च केले. इस्रो ही पूर्वीच्या भारतीय अंतराळ संशोधन समिती इस्रोवर होती, जी भारत सरकारने 1962मध्ये स्थापन केली होती, ज्याची कल्पना डॉक्टर विक्रम साराभाई यांनी केली होती. धन्यवाद.